हा आपल्याला थोडा ओढा पार करायचा आहे. गाडीवर हेल्मेट घातलेलं, आता इथं पण हेल्मेट घालायला लागतंय. चला तर मंडळी, करूया व्हिडिओला सुरुवात. नेहमीप्रमाणे आपली अवजारं चार्जिंग केली, बॅग भरली आणि निघालो एका वेगळ्या सफरवर. आपण काही प्रसिद्ध ठिकाणं फिरलो, ट्रेक केले. मागच्या व्हिडिओमध्ये जसं बघितलं, आपण हडसरगडावर कॅम्पिंगचा अनुभव घेतला. आज असंच काहीतरी नवीन अनुभव घ्यायला निघालो अलिबागच्या जंगलात एक असा waterfall एक्सप्लोअर करायला जिथं साहस आणि निसर्ग एकत्र भेटतात आणि एक थरारक अनुभव घेणार आहोत, तो म्हणजे रॅपलिंगचा. हा waterfall थेट डोंगराच्या मधून आणि प्रचंड झाडांनी वेढलेल्या निसर्गरम्य वातावरणात आहे. आपण आलोय जरा waterfall जवळ आहे. आताच पवन दादाने फोन केलेला की तो बोलला की या म्हण कुठं पोचले वगैरे. म्हणजे हे एक म्हणजे चांगलं आहे की माणूस स्वतःहून फोन करून विचारतो तुम्ही कुठं पोचले काय आहे. थोडं फोटोशूटला थांबलो आहे, इथून पाच मिनिटावरच पुढे. तर आज दादा सोबत आहे, सोहम आहे, रोशन आहे आणि आपला नवीन मेंबर आहे की उत्तम. हा, सगळे एकाच कंपनीतले आहेत. जरा वेळा निघाले एक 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 सगळे नवीन.
कंपनी नको सांगू रे, ऑफिस बोल, ऑफिस काहीतरी लायकी ठेव.
कंपनी वर्कर वाटतंय जे एस डब्ल्यूचे.
कंपनी.
ॲक्च्युली गोष्ट काय झालेली की आपण जाणार होतो कुंभे waterfall ला, ठीक आहे. कालपर्यंत पूर्ण प्लॅन होता बरोबर ती, पण अचानकमध्ये ना तिकडं पाण्याचा फ्लो जास्त झाला आणि त्याच्यामुळे ती Rappelling तिकडची कॅन्सल केलेली आहे. त्याच्यानंतर आता सिद्धे Siddheshwar Waterfall ला ठेवलेली आहे. तर म्हटलं ठीक आहे, कुंभे waterfall जाणार होतो असं पण असं पण काय रे, आमचा मित्र आहे आशिष, आपला तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओमध्ये, तो खूप सांगत होता की भावा ह्यावेळेस नको जाऊ, नंतर जाऊया. योगायोग आला तो, त्याच्यामुळे ती Rappelling कॅन्सल झालेली आहे आणि मग आपण सध्या सिद्धेश्वरला चाललो आपण, तर जाऊ तिकडं पण. मेन म्हणजे काय होतं की Rappelling करायची होती, ठीक आहे, मग ते आता जिथं भेटते तिथं केलेली बरी राहील. Siddheshwar पण असं वाईट नाही आहे, ते पण हाय थ्रिलिंग आहे. आता तुम्ही पुढं व्हिडिओमध्ये बघसालच. आपण आलो आहे सध्या इथं, पवन दादा आहे, तो थोडं इन्स्ट्रक्शन करतोय कसं कसं जायचं का, आता काय काय सोबत आहे, ठीक आहे, ते बघूया आणि मग पुढं निघूया.
Good morning everyone. Hindi comfortable या मराठी?
आ, तो आज का अपना एक्टिविटी जो है Siddheshwar Waterfall है। कुंभे था पर वो कैंसिल करके इधर शिफ्ट कर दिया कि बहुत लोगों को करना ही था कुछ ना कुछ, उसकी वजह से। अभी कुंभे शायद सितंबर के बाद ही चालू होगा। तो उधर जो लोकल लोग है, मतलब ग्राम पंचायत, उनका कहना है कि waterfall को फ्लो ज़्यादा है। हमारे हिसाब से इतना भी ज़्यादा नहीं था कि हाँ, सेफ्टी के हिसाब से ठीक था, इतना भी ज़्यादा नहीं था, कर सकते थे। पर वो कल का ही बैच बहुत मतलब उन्होंने देर लगाया। कल का बैच हमने बहुत रिक्वेस्ट कर करके हमारे रिस्क पे किया, नहीं तो हमारे ऊपर कुछ कार्रवाई करते थे। पर कल का हो गया, आज का तो करने नहीं देते, इसकी वजह से अपने Siddheshwar Waterfall के लिए शिफ्ट किया। और इसका हाइट भी लगभग सेम ही है, जो अपना कुंभे waterfall के इतना है, इतना ये कुंभे waterfall तक गाड़ी जाती है। इधर एक फोर्टी फाइव मिनट का ट्रैक है ऊपर जाने का, थोड़ा स्टीप ट्रैक है, थकाएगा क्योंकि यहाँ पर थोड़ा ह्यूमिडिटी ज़्यादा है। आ, समुंदर पास में है तो ह्यूमिडिटी यहाँ ज़्यादा है।
सामान वगैरे इथं ठेवलेलं आहे, इथं बाकीचे पण आहेत सगळे. ठीक आहे, आपली पण मंडळी आहेत सगळी. I think ह्या दोन गाड्या आलेल्या आहेत, ठीक आहे त्यांच्या. आणि पवनदादा वगैरे तिथं आहेत. बाकी जे आहेत ऑपरेट म्हणजे आता ते बाकीचे बघा सामान वगैरे, जी दोरी वगैरे लागणार त्या सगळ्या आहेत. ठीक आहे, ह्या बाकी गोष्टी आता यांच्या गाड्या वगैरे ठेवल्यात. आता हे सगळं अरेंज करणार आणि सगळं अरेंज केल्यानंतर मग आपण पुढं जायचं आहे. गाडी पुढेपर्यंत जाते, पुढं गेल्यानंतर तिथं गाडी लावायची आणि नंतर दादा बोलला आहे तसं की चाळीस पंच पंचेचाळीस मिनिटचा ट्रेक आहे, तो करून आपल्याला वरती जायचं आहे.
चिकटपट्टी लावली, चिकटपट्टी.
सोहमने नवीन आयफोन घेतलेला आहे, आपण बघू शकतो काय भारी वाटतंय नवीन व्हर्जन.
नथिंग नथिंग नथिंगचा आहे, नथिंगचा नथिंगचा असंच आहे ना,
कशाला तोडण्या माहिती आहे का, म्हणजे पार तो आयफोन पण मरायला आला असेल बा, सोड मला.
म्हणजे जो फुल यूज करणं म्हणतात ना तो याला.
नथिंग आहे रे.
प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर वापर कोणाकडून करायचा, सोहमकडून शिकायचं कसं करायचं. ठीक आहे, आपली पण गाडी समोरच आहे. त्याच्यानंतर इथून पुढून अशी म्हणजे त्याच्याच बाजूने ही वाट आहे, पूर्ण मोठा रस्ता आहे, त्याच वाटेने जायचं.
बाकी बाकी
उत्तम भावाने एक खेकडा पकडलेला आहे,
ज्याला नांग्याच नाहीत,
नांग्याच गायब केल्यात त्याच्या, म्हणजे कोणीतरी मोडल्या असतील.
मोडले असतील त्या.
हा आपल्याला थोडा ओढा पार करायचा आहे, म्हणजे थोडी नदीसारखी आहे, ती पार करून आपल्याला साईडने जायचं आहे. ते साईडने वाट आहे,
हा आपल्याला समोर दिसत आहे तो लेक तडाव दिसत आहे.
हे बघा.
बघा दगडी उपसल्या तर किती असतील माहिती आहे किरव्या.
मग इकडं भेटणार, भरपूर भेटणार.
मला एकच टेन्शन आहे की याच्यात दगडी उपसली तर याच्यात खेकडे किती आहेत.
तर चला आपण
सध्या आपल्याला Rappelling करायचं, त्याच्यामुळं काही न टाइमपास करता पटापट जाऊ. ते एवढंच आहे की जर जास्त जोरात पाऊस पडला तर मग इथं पाणी जास्त होईल, ठीक आहे. त्याच्यामुळं मग आपल्याला म्हणजे येताना काय प्रॉब्लेम होऊ शकतो, बट ते आहेत सेफ्टीसाठी. सो आता नॉर्मल आहे, जास्त जरी झालं तरी ते इकडे पण असतील मदतीला. मजा येते, थोडी एक्साइटमेंट आहे, थ्रिलिंग आता आहेच. म्हणजे आपण जसं तुमचा माग आपण जसं तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलं, आपण हडसरला कॅम्पिंग केलेली, ठीक आहे. तो आपला फर्स्ट एक्सपिरियन्स होता कॅम्पिंगचा. त्याच्यानंतर पुढचाच व्हिडिओ आहे हा, तो आता फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आपला रॅपलिंगचा, आणि ती जरा थ्रिलिंगच होणार आहे असं वाटतंय, कारण नॉर्मल आपण भैरवगडावरून केलेली ती एवढी काय नव्हती. त्याच्यानंतर आता ही डायरेक्ट खूप मोठी आहे, म्हणजे तीनशे साडेतीनशे फूट उंच आहे. बघू किती मजा येते, प्रत्येकाची रिॲक्शन काय असते, थोडी trekking ची मजा आणि त्याच्यात Rappelling. फक्त पाऊस एकदा आला तर पूर्ण वेळ थांबला पाहिजे, नुसतं भिजून जर गेला तर काय मजा राहणार नाही. बघू काय होते. सध्या तरी पाऊस वगैरे काही नाही आहे. थोडंसं इथून आलो ना आपण, साईडने अशी थोडी वाट आहे.
धबधब्याचा थोडा फर्स्ट लुक दाखवतो.
जर जोरात पाऊस पडत असेल तर येऊ नका, का कारण पाण्याचा प्रेशर किंवा बाकी थोडं थ्रिलिंग होऊ शकतं.
अतिशय सुंदर असा धबधबा आहे. त्याच धबधब्याचे आपल्याला Rappelling करायचे.
वारा जर जोराचा सुटलेला असेल तर मग थोडं जपून या, त्याची काळजी घ्या.
म्हणजे काय हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. तर धबधब्याच्या वरून आपण एका रस्सीच्या साहाय्याने धबधब्याची उतरणी करणार आहे.
कारण इथून नजारा तो दिसतोय ना क्लास, खूप म्हणजे खूप भारी वाटतोय.
यालाच आपण Rappelling असं म्हणतो.
आपण इथं थांबलोय का कारण तोच तो नजारा बघायला. हा बघा पाताळातून कसा उतरतोय खाली, कसलं भारी वाटतंय. drone शॉट घेऊ, पुढे गेल्यावर घेऊ. खाली बघा, खाली पूर्ण ग्रीनरी आहे, मस्त घनदाट जंगलसारखे, आणि वरतून उतरते आपल्याला. वरतून तिथं मंदिर आहे आणि तिथं मंदिर आहे त्याच्या बाजूनीच असं ते waterfall आहे पूर्ण. आणि तिथून हे जे समोर दिसतं ना तिथपर्यंत waterfall आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला येताना वाटतं ही वाट आहे. बघू आता पुढे गेल्यावर कसं आहे काय आहे.
तुम्ही माझ्या मागं बघू शकता, समोरच इथं आपल्याला waterfall आहे, ठीक आहे. तिथं जरा फोटोशूट आहे, तुम्हाला मी दाखवतो. कारण ना जो आपल्याला आता वाटतं ना नजारा, म्हणजे आपण डोळ्यांनी बघाल, तुम्ही येसाल त्या मला डोळ्यांनी बघाल त्या मला एकदम तर मग नॉर्मल वाटेल, ठीक आहे. म्हणजे एवढं काय सुरुवातीला वाटणार नाही. एखाद्याला बघून थोडंफार वाटू शकतं की हां बाबा एवढा डेंजर आहे किंवा थ्रिलिंग आहे, ठीक आहे. हे बघा आता मी तुम्हाला दाखवतो एक्झॅक्टली. वरतून तुम्ही बघसाल ना, वरतून तुम्ही बघाल ना तर इथून ना इथपर्यंत आपल्याला काय वाटत नाही एवढं बघितलं, पण तिथून जो असा खाली येतो ना, हा हा जो हा जो दिसतोय ना तो खूप रौद्ररूप दाखवतो, ठीक आहे. कारण वरतून असं ते पाणी पडताना ठीक आहे, तिथून जो खाली दिसतोय ना असा, तिथून उतर उतरताना जी मजा येणार आहे ना, खूप असं आतापासूनच थोडीशी धडकीसारखी वाटते. कारण वरतून ते नॉर्मल आहे, खालून जो कातळ असा डायरेक्ट आलेला आहे ना तो खूप थ्रिलिंग वाटतोय. घेऊया एक्सपिरियन्स आहे आपला, दाखवायचा आता पुढं बघायला तुम्ही थोडं थोडं आपण दाखवतोय, कारण जी एक्साइटमेंट आहे, जी भीती आहे ती तुमच्यासोबत शेअर करतोय, ठीक आहे. त्याच्यातून तुम्ही समजून जा पुढं कसं कसं असेल ते तुम्ही बघालच पुढं व्हिडिओमध्ये.
मैंने पूछा चांद से क्या देखा है कहीं मेरे यार साहसी, चांद ने कहा चांदनी की कसम नहीं. वाट पाहू दे दाही दिशा आता थांबायचं नाही, लढत जा रे लढत जा आता थांबायचं नाही.
आपल्याकडे एक नवीन गायक आलेला आहे, उत्तम. कसली घनदाट झाडी. आपण पोहोचलोय, समोरच मंदिर आहे.
थोड्याच वेळात आपण
वाट दमवणारी आहे का, कारण
तिथे थोडा रेस्ट घेऊन सुरुवात करणार.
जसं हडसरला झालेलं ना ऊन ना पाऊस. मगाशी मस्तपैकी म्हणजे ऊन पडलेलं तिकडं, पण इकडं काय ढगच होते, त्याच्यामुळे राहून गेलं. आता आपण समोरच मंदिराजवळ पोहोचलोय. इथं थोडी विश्रांती घेऊ, थोडं पाणी पिऊया. इथं Siddheshwar देवस्थान हे मंदिर आहे आणि तिथंच आतमध्ये म्हणजे इथं थांबू वगैरे शकतो आपण. सध्या मंदिर वगैरे बंद आहे. शंकराची पिंड वगैरे समोर, आणि इथे नंदी आहे. त्यानंतर इथं तुळस आहे. आणि हे बघा बाबा, इथं काय आहे? मग हे बंद का केलं? आणि ह्याला मी कॅमेरा देणार नाही, लक्षात ठेव.
असला बाजूलाच होता, म्हणजे दचकलो थोडासा मी. हे बघा इथे यांची फुल टोळी आहे आणि टोळीचं काय आता सध्या मी गोप्रो पण म्हणजे पकडलेला आहे चांगला.
तू इकडे हो.
इथं विहीर आहे, आपण पाणी वगैरे पिऊ शकतो.
त्यांची फॅमिली आहे.
इथं मंदिर वगैरे. आणि बघा माकड बघा, इथं पण वरती माकडं आहेत.
प्रत्येक डोंगरावर
माकडं वगैरे इथं सगळी बसलेली आहेत, तुम्हाला दाखवतो मी. आणि इथून दादाशी सेटअप लावतो आहेत, ते पुढं गेलेत वाटतं. तिथून सेटअप लावून मग खाली उतरायचं आपल्याला. इथं मोठा गोठासारखं आहे, ठीक आहे. माकडांची जास्त वर्दळ आहे इकडं. आणि इथून ना खूप भारी वाटतं हे बघा, इथून मस्त खालून पाणी चाललं आहे. कधी पाण्याचा फ्लो जास्त झाला ना तर तिथून जायला आहे. आणि त्यानंतर हे बघा ना इथून पण भारी वाटतंय, म्हणजे समोर बघितलं ना एकदम खूप खूप म्हणजे खूप भारी वाटते ते. सध्या जास्त हे नाही आहे ना, काय म्हणतात पाऊस वगैरे पडत नाही ना, त्याच्यामुळे पाणी चांगलं आहे. पवन दादाशी वगैरे पुढं सेटअप करतात म्हणून थांबलेत, बाकीच्यांना सगळ्यांना रेडी करायला लावलं आहे. आता थोडं येऊन राहिलं की नक्की काय कसं शूट करायचं, कारण एक जण खाली गेल्यानंतर drone चा सेटअपसाठी म्हणजे समजा आता बाकीचे खाली चाललेत बरोबर, मग समजा आता मी खाली गेलो तर वरती परत drone कोण शूट करणार आणि बॅग कशी खाली येणार, कोणाला तरी एकाला कुर्बानी द्यावी लागेल. बघू त्याचा काहीतरी अंदाज लावतो नक्की काय कसं करायचं, सांगतो तुम्हाला परत. गाडीवर हेल्मेट घातलेलं, आता इथं पण हेल्मेट घालायला लागतंय. आमचा सेटअप वगैरे झालेला आहे, दादा राहिले सेटअपचा, तो नंतर करणार आहे कारण बॅग खाली आणून देणार आहे, नंतर तो वरती येणार आहे. ठीक आहे, आपला पण सेटअप आपला पण सेटअप वगैरे झालेला आहे सगळा. बघू आता ते दादा पूर्ण सेटअप करतायत, पवन दादा वगैरे, दर् पवन दादा दर्शन दादा वगैरे सेटअप करतायत. तो झाला का मग आपण खाली निघूया. हा बघून आलो, इथून हा आहे, इथून आपल्याला हळूहळू पुढं जायचं आहे. ठीक आहे, बघा इथून थोडा कातळ आहे, इथून घसरतात तर थोडं जपून जावा, कारण इथून जर चुकून पाय सटकला ना तर डायरेक्ट खाली. इथून जर घसरला ताप ताप डायरेक्ट खूप काळजी घ्या. आता सगळ्या ते सेटअप करतायत, त्याच्यानंतर खाली जाऊया आपण. थोडी थोडी टीम इकडे रेडी आहे आणि इथं रेडी करतायत ते. आम्ही थांबलोय सध्या का कारण एक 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 खाली उतरतायत, लाईन आहे सगळी आणि थोडं पावसाचं वातावरण झालेलं आहे, मजा येते. इथून बघायला भारी वाटतंय. ठीक आहे, हां म्हणजे आपण जसं वर वरती आलो, अरे हां एवढी Rappelling करायची, ठीक आहे, थोडीशी थ्रिलिंग वाटली, एवढं काय वाटलं नाही. आता हळूहळू जसं ते समोर बघतोय ना तो माणूस जातोय, म्हणजे तिकडे जात आहेत, त्याच्यानंतर ते हळूहळू खाली उतरत आहेत, त्यांची जी एक्साइटमेंट, त्यांची जी चेहऱ्यावरची भीती, ती एक्साइटमेंट साईडला राहिली, भीती जास्त दिसते.
भीती.
<laughs> नक्की आमच्या चेहऱ्यावर काय होणार आहे ते बघू आता आपण.
खाली
थोडे पाय घसरत आहेत, ठीक आहे, त्याच्यामुळे बघू आता, म्हणजे प्रत्येकाचे पाय घसरतात. आता तिकडे आमचं नक्की काय हालत होती ती बघूया आपण.
आणि सर्वात जास्त भीती तर तुला असणार आहे, कारण शेवटीला तू येणार आहे.
शेवटला मीच आहे, ते सगळे जाणार आहेत कारण drone उडवायचं आहे, नंतर बघू आपण.
तर ह्या चौघांचे सगळ्यांचे drone शॉट मी घेणार आणि माझा drone शॉट त्या दादाला सांगणार घ्यायला, ठीक आहे. असं आहे, मग तोपर्यंत बॅग घ्यायला वरती येतील असं आमचं डिसाईड झालेलं आहे. सध्या सीन बघा काय मस्त क्लिअर झालेलं आहे, पण तो काही काळापुरता असं वाटतंय. बघूया आपण काय केलं. आम्ही सोहम, रोशन दादा आणि उत्तम ह्या चौघांच्या drone शॉट मी घेणार आहे. माझे drone शॉट स्वप्नील दादा घेणार आहे, ठीक आहे. कारण परत खाली जाऊन drone ऑपरेट करण्यापेक्षा परत वरती येण्यापेक्षा, म्हणजे वरती येणार बॅग घ्यायला तोपर्यंत टाईम जाईल, तोपर्यंत स्वप्नील दादा drone शॉट घेईल आपले, ठीक आहे. आता एक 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 उतर जाईल, थोडी भीती वाटते. दादा तुझा काय अनुभव आहे, कसं सांगशील?
मी पण एकदाच केला हा Rappelling, त्याच्यानंतर कधी चान्स नाही भेटला, कारण आपण टॉपलाच बसलेलो असतो drone शूटसाठी. कधी जर पाऊस वगैरे असेल, drone शूट नसेल तर मी रॅपल डाऊन, आणि आज पण ट्राय करतो, हार्नेस असेल तर शेवटी उतरून जाणार. हा ते चालेल. बेस्ट एक एक्सपिरियन्स आहे. जसं तुम्ही एक्सपेक्ट असेल करणार की कुंभेला जास्त मजा येईल किंवा कुंभे फक्त नावाने फेम आहे, त्याच्यामुळे हाईप जास्त झालं आहे आणि सेम थ्रिल सेम ॲक्टिव्हिटी इथं होते, सेम हाईट इथे आहे.
ओके, हां.
अं, फक्त कुंभेला जो खाली फ्लो असतो तसा इथे जास्त फ्लो नाही, अं, त्यानंतर पाऊस पण जास्त पडलेला नाही, पण मजा तुम्हाला तेवढीच येणार आहे, कारण हाईट तेवढीच आहे, ओव्हरहँग पण सेम आहे ॲज it is.
हो, पण कुंभेपेक्षा जरा हा कसा असा कर्व आहे ना, जरा थ्रिलिंग वाटतोय, थ्रिलिंग वाटतोय.
हा हा कर्व आहे, येस येस.
बघू आता एक्सपिरियन्स तुम्हाला पुढं दिसेलच व्हिडिओमध्ये. तो सो हे सगळे जे हसतायत ना, मला यांची ना आता जेव्हा drone उडेल ना, जेव्हा खाली उतरते तेव्हा मला यांची रिॲक्शन बघायची आहे. आता जेवढे हसतायत ना तेच हसणं मला तेव्हा बघायचं आहे यांचं. इथे पवन दादा आहे, इथं दुसरा दादा आहे आणि दर्शन दादा खाली आहे तिकडं. तर बघूया आता, आता आपण खाली चाललोय. हा तुझं नाव? हा आणि हा हा मयूर दादा, हे पवन दादा, पूर्ण आपल्या सेफ्टीची काळजी घेतात, ठीक आहे.
तर मंडळी, आम्ही लागलो आता परतीच्या प्रवासाला, म्हणजे आता निघतोय. व्हिडिओ इथंच संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत भेटत राहील. भेटू एका नवीन ॲडव्हेंचरमध्ये. चला, जय शिवराय.